नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 11 मे 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती उदगीर या ठिकाणी आज आवक 3831 क्विंटल, कमीत कमी दर 4242 रुपये क्विंटल, सरासरी 4251 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4261 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे त्याचे उदगीर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.